नमस्कार, मी योगेश कुंभेजकर, जिल्हाधिकारी वाशिम. आपली जिल्हा ग्रंथालयाची सुसज्ज अशी इमारत शासकीय विश्रामगृहाच्या मागे जो सिव्हिल लाईन्समध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रोड जातो, तिथे आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल. पण आपल्यापैकी अनेकांना कदाचित माहीत नसेल की तिथे 60,000हून जास्त वेगवेगळी पुस्तकं उपलब्ध आहेत आणि ती पुस्तकं कोणती कोणती तिथे उपलब्ध आहेत याचा काही जर आपल्याला सर्च करायचं असेल तर त्याच्यासाठी देखील ई ग्रंथालय ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे. दरवर्षी ग्रंथालयामध्ये काही नवीन पुस्तकांची खरेदी केली जाते. तथापि यामध्ये आपल्या वाशिम जिल्ह्यातील जे रसिक वाचक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत यांना जर काही विशिष्ट पुस्तकांचा समावेश व्हावा असं वाटत असेल आणि त्यांना त्यासाठी काही जर सूचना द्यायच्या असतील तर एक साधा गुगल फॉर्म आपण तयार केला आहे. tinyurl.com/washimlibrary हे जर आपण या लिंकवर जर गेलात तर तुम्हाला त्या गुगल फॉर्मवर तुम्हाला कोणती पुस्तकं तिथे अजून उपलब्ध असावीत याविषयी सजेशन देता येतील. साहजिकच जी पुस्तकं आधीच उपलब्ध आहेत ती वगळता नव्याने कोणती पुस्तकं तिथे असली पाहिजेत याविषयी सूचना देणं अपेक्षित आहे आणि जिल्हा प्रशासन प्रयत्न करेल की त्यापैकी जे जास्तीत जास्त रसिक वाचकांनी ज्या पुस्तकांना पसंती दिलेली आहे ती उपलब्ध करून द्यावी. आणि त्याचबरोबर हे देखील मी आवाहन करतो की आपल्यापैकी ज्यांना असं वाटतं की जी वाचनाची चळवळ आहे ती वृद्धिंगत झाली पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः तरुण तरुणींना आणि आपल्या लहान मुलामुलींना वाचनाची आवड लागली पाहिजे, तर आपण आपल्या जिल्हा ग्रंथालयाला निश्चित भेट द्या. तिथे जर आपल्या काही जर सूचना असतील त्या देखील आपण आम्हाला सांगू शकता. धन्यवाद.